चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बी एस सी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दहशतवाद्यांच्या विरोधात पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूर राबवणार. दिल्लीतल्या स्फोटानंतर भारत पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूर पार्ट टू करणार आहे का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण दिल्ली स्फोटानंतर अमित शहांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची उच्चस्तरीय बैठक झाली आहे. या बैठकीत गृहसचिव, गुप्तचर विभागाचे संचालक, दिल्ली पोलीस आयुक्त, जम्मू काश्मीरचे पोलीस महासंचालक, एन I A आणि इतर सुरक्षा यंत्रणांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहिले होते. सोमवारी सकाळी फरीदाबादमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटकं सापडली होती. त्यानंतर लगेचच संध्याकाळी दिल्लीत भयानक स्फोट झाला. या पार्श्वभूमीवर ही बैठक पार पडलेली आहे. त्यामुळे या स्फोटामागे आंतरराज्य दहशतवादी मॉड्यूल असेल असा संशय तपास यंत्रणांना आहे. गुप्तचर सुरक्षा यंत्रणांच्या माहितीनुसार लष्कराने बांगलादेश मार्गे भारतात घुसखोरी करण्याची योजना आखली आहे. हाफिज सईद शांत बसलेला नाही. संघटना आता बांगलादेश मार्गे भारतात घुसखोरी करण्याची तयारी करीत आहे, अशी माहिती लष्कराच्या कमांडरनेही दिलेली होती. यानुसार आता जर तपास यंत्रणांनी सिद्ध केलं की दिल्ली स्फोटामागे लष्कर ए तोयबा किंवा जैश ए मोहम्मद आहे, तर स्फोटाचे थेट कनेक्शन पाकिस्तानशी असल्याचे स्पष्ट होणार आहे. भारत पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांवर पुन्हा हल्ला करू शकतो. त्यामुळे आत्ताची बैठक निर्णायक ठरणार आहे. राजधानी दिल्लीमधील लाल किल्ला परिसरात झालेल्या भीषण स्फोटाने संपूर्ण देश हादरून गेला आहे. दिल्ली मेट्रो स्टेशनजवळ एका कारमध्ये झालेल्या स्फोटात दहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती, तर तीस जण गंभीर जखमी झाले आहेत. या स्फोटात आसपासच्या गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सुरक्षा यंत्रणांनी या त्या संदर्भातील तपास सुरू केला आहे. त्यामुळे आता यापुढील कृतीकडे लक्ष लागले आहे. ही मॅन धर्मेंद्र यांच्या निधनाचे वृत्त कुटुंबाने फेटाळले.
बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचे निधन झाल्याचे वृत्त अनेक विश्वासार्ह वृत्तसंस्थांनी प्रसारित केले होते. मात्र या वृत्ताबाबत कुटुंबियांनी खुलासा केला असून त्यांचे निधन झाले नसल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी धर्मेंद्र यांनी अखेरचा श्वास घेतला. धर्मेंद्र यांच्या निधनाने सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. अशा संदर्भातील वृत्त सकाळपासून प्रसारित झाले होते. धर्मेंद्र हे गेल्या अनेक दिवसांपासून शारीरिक व्याधींनी ग्रस्त असल्याने ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल होते. काल त्यांना व्हेंटिलेटरवरही ठेवण्यात आले होते. त्यामुळेच मंगळवारी सकाळी त्यांचे निधन झाले असल्याचे वृत्त सर्वत्र पसरले होते. बॉलिवूडमधून सर्वत्र शोकसागर पसरला होता. मात्र धर्मेंद्र यांच्या पत्नी अभिनेत्री हेमा मालिनी तसेच सनी देओल, बॉबी देओल यांनी याबाबत स्पष्टीकरण दिले असून त्यांचा मृत्यू झाला नसल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. त्यामुळे काही काळ संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असल्याचे दिसून आले. बेळगावसह सर्वत्र अतिदक्षतेची सूचना. नवी दिल्ली येथे सोमवारी घडलेल्या बॉम्बस्फोटाच्या घटनेनंतर सर्व देशभरात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सर्व राज्यांना हाय अलर्ट घोषित करण्यात आला असून त्यामुळे अतिदक्षतेची पावले उचलण्यात येत आहेत. विमानतळ असणाऱ्या सर्व शहरांना अतिदक्षतेच्या सूचना करण्यात आल्या आहेत. बेळगावसह राज्यातील बेंगलोर आणि इतर शहरांना सतर्कतेच्या सूचना देऊन दक्षता घेण्याबाबत सांगण्यात आले आहे. बेळगाव शहरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असल्याची माहिती पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी दिली. सार्वजनिक ठिकाणी असणाऱ्या बस स्थानक, रेल्वे स्थानक या ठिकाणी विशेष दक्षता घेण्यात येत आहे. सांब्रा विमानतळाच्या अधिकाऱ्यांना देखील याबाबत सूचना करण्यात आली आहे. संपूर्ण देशभरात याबाबत अतिदक्षतेची पावले उचलण्यात येत आहेत. मुंबई, पुणे, नागपूरसारख्या मोठ्या शहरांमध्ये गर्दीच्या ठिकाणी विशेष पोलीस पथके तैनात करण्यात आली आहेत. वैष्णोदेवी मंदिर, जम्मू शहर आणि कटरा येथेही सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. श्रीनगरमध्ये पोलीस आणि सुरक्षा दल अलर्ट मोडवर आहेत. विमानतळांवर तपास वाढवण्यात आला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी मृतांना श्रद्धांजली वाहत जखमींना लवकर बरे होण्याची प्रार्थना केली आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या घटनेची निंदा केली असून सुरक्षा यंत्रणांवर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. मराठा सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने श्री शिवप्रताप दिन उत्साहात साजरा. बेळगाव नगरीमध्ये प्रथमच मराठा सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलनाचे प्रमुख माजी आमदार नितीन राजे शिंदे उपस्थित होते. त्यांनी यावेळी मार्गदर्शन केले. ते म्हणाले, प्रतापगडाचा रणसंग्राम म्हणजे स्वराज्यावर चालून आलेल्या दहशतवादाला कसे संपवावे हे शिवरायांनी दाखवून दिले आहे. सर्व हिंदूंनी जात, भाषा, पंथ बाजूला ठेवून एकत्र आले पाहिजे, असे मार्गदर्शन त्यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक धनंजय जाधव यांच्यासह दक्षिणचे आमदार अभय पाटील, माजी आमदार अनिल बेनके, हिंदुत्ववादी नेते पंडित ओगले, महापौर मंगेश पवार आदींनी आपले विचार मांडले.
व्यासपीठावर बुडाचे माजी अध्यक्ष संजय बेळगावकर, युवराज जाधव, चव्हाट गल्लीचे मोहन किल्लेकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सामरा येथील भाजपा नेते विक्रम सोनजी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सहकाऱ्यांसोबत अफजल खानाचा वध यांचा आकर्षक जिवंत देखावा सादर केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नगरसेवक राजू भातखंडे, शरद पाटील, नारायण पाटील, संजय गुंडकर, सत्यम नाईक, प्रवीण महेंद्रकर यांनी इतर सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष जैनोजी यांनी केले.
कैलासवासी ना स फरांदे यांना जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं, ह्यानं मला आव्हान दिलेलं आहे, मी कट्टर शुभज्ञानी हिंदुत्ववादी आहे, मी हा प्रश्न सभागृहामध्ये मांडणार. मला परवानगी दिली. आणि आमदार साहेब, प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान सुफी संत होतोय एवढं वाक्य पुकारून मी लक्षवेधी सुरू करतोय तोपर्यंत काँग्रेसवाले उठले.
कोल्हापुरात बिबट्याला चपळाईने पकडले. कोल्हापूर येथील रुईकर कॉलनी या उच्चभ्रू वस्तीत असलेल्या हॉटेल वुडलँडमागे बिबट्या घुसल्याने एकच खळबळ उडाली होती. मुख्य रस्त्याला लागून असलेल्या एका बंगल्यातून बिबट्याने हॉटेलच्या गार्डनमध्ये उडी घेतली. त्या ठिकाणी काम करत असलेल्या माळ्यावर हल्लाही केला. यामध्ये माळी किरकोळ जखमी झाला. त्यानंतर हॉटेलमध्ये प्लेट स्वच्छ करीत असलेल्या निखिल कांबळे या युवकावरही बिबट्याने हल्ला केला. वुडलँड हॉटेलमधून बिबट्याने बी एस एन एल कार्यालयाकडे उडी घेतली. त्यानंतर तो पुन्हा महावितरण कार्यालयातील एका चेंबरमध्ये बसून लपून बसला होता. त्यावेळी दरम्यान त्याला पकडण्यासाठी वनरक्षक ओमकार काटकर यांच्या पथकाने पुढाकार घेतला. त्यामध्ये ओमकार काटकर हे देखील जखमी झाले. मात्र तब्बल तीन तासाच्या झटापटीनंतर बिबट्याला पकडण्यात यश आले. त्यामुळे कोल्हापूरकरांनी या पथकाला विशेष अभिनंदन केले आहे. बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्याचे मतदान शांततेत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानादरम्यान मतदारांमध्ये उत्साह पाहावयास मिळाला आहे. गया जिल्ह्यातील इमामगंज मतदारसंघातील नक्षलग्रस्त भागातही मोठ्या संख्येने लोक घराबाहेर पडले आहेत आणि त्यांनी मतदान केंद्रांवर जाऊन मतदान केल्याचे दिसून आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी झालेल्या मतदानात ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. मतदारांनी भाग घेऊन भयमुक्त वातावरणात मतदान केले आहे. तीस वर्षानंतर गावात पुन्हा मतदान झाल्याबद्दल लोकांना आनंद झाल्याचे चित्र दिसून आले आहे. मतदान शांततेत पार पडावे यासाठी प्रशासनाकडून कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. दरम्यान इमामगंज मतदारसंघातील बिराज या गावात तीस वर्षांनंतर मतदान झाल्याचे सांगण्यात येत आहे. हे गाव नक्षलवादामुळे प्रभावित होते. मात्र आता मतदान करण्यासाठी ग्रामस्थ पुढे आल्यामुळे नवे चित्र दिसेल अशी आशा व्यक्त होऊ लागली आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.